नमस्कार, मी गणेश तुकाराम शिंदे आपणा सर्वांचं आपल्या या यूट्यूबवर चॅनलवर स्वागत करत आहे. वेध विधानसभेचे याच्यात आज उमरगा लोहारा मतदारसंघात येऊ घातलेल्या 2024च्या विधानसभा निवडणुकीत कशी लढत होईल, कोण उमेदवार असतील यावर आपण थोडंसं दृष्टिक्षेप टाकू. हा मतदारसंघ गेल्या निवडणुकीत सेना भाजप युतीत शिवसेनेकडे होता, तर काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेस ह्या आघाडीत तो काँग्रेसकडे होता. त्यावेळी 2019ला काँग्रेसचे उमेदवार आणि शिवसेनेचे उमेदवार म्हणून ज्ञानराज चौगुले अशी लढत झाली होती आणि तिसऱ्या वेळी त्यावेळी ज्ञानराज चौगुले हे शिवसेना उमेदवार म्हणून विजयी झाले. ज्ञानराज चौगुले आता शिवसेना एकनाथ शिंदे पक्षाचे आमदार आहेत आणि साहजिकच ते महायुतीत आहे. महायुतीत मग आता ही जागा परत विद्यमान आमदार असल्यामुळं शिवसेना एकनाथ शिंदे गटाला सुटणार हेही तेवढंच सत्य नाकारता येत नाही. त्यामुळं ही जागा महायुतीत शिवसेना एकनाथ शिंदे पक्षाला, तर महाविकास आघाडी या जागेबद्दल थोडीफार ओढाताण होईल, पण तरीही जी मूळ शिवसेना होती त्या मूळ शिवसेनेनं ही जागा गेल्या निवडणुकीत लढवलेली असल्यामुळं या जागेवर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचा अगदी ठाम असा दावा असणार आहे. त्याचबरोबर मग या मतदारसंघात राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्ष पण आपल्या पक्षासाठी उमेदवारी द्यावी म्हणून असं आग्रह धरेल आणि गेली अनेक वर्ष या मतदारसंघातून काँग्रेसचा उमेदवार निवडणूक लढवतो म्हणून काँग्रेस पण हक्क सांगेल. पण या सर्व याच्यातून एकंदरीत आजच्या स्थितीला या उमरगा लोहारा या राखीव मतदारसंघात शिवसेना एकनाथ शिंदे आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या दोन पक्षात लढत होईल हे मात्र नक्की. शिवसेना एकनाथ शिंदे पक्षात साहजिकच ज्ञानराज चौगुले यांनाच उमेदवारी दिली जाईल आणि त्या पक्षातून इतर कोणी उमेदवारी मागतंय असं तरी आजपर्यंत ऐकू आत नाही. मात्र शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षात उमेदवारी मागण्याची चढाओढ सुरू आहे. एकीकडं <clears throat> Vilas Vatkar, दुसरीकडं ईश्वर स्वामी, त्यानंतर मूळचे तुगावचे रहिवासी, उच्च विद्याभूषित धाराशिव जिल्हा सहकारी बँकेचे संचालक.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठाचे सिनेट सदस्य आणि येरमाळा येथील ज्ञानप्रसारक मंडळाचे संचालक असलेले प्राध्यापक संजय कांबळे आणि आणखी एक दोघं इथून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडून इच्छुक आहे. इकडं राष्ट्रवादी महायुतीमध्ये राष्ट्रवादी अजित पवार पक्षाकडून दिग्विजय शिंदे, ज्यांच्या पाठीशी त्या पक्षाचे राज्यस्तरावरील नेते असलेले धाराशिव जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे माजी चेअरमन सुरेश बिराजदार हे आहे, हेही प्रयत्न करत आहे. इकडून महायुतीतूनच भाजपकडून दिग्विजय शिंदे यांचे वडील, ज्यांनी 2014ची विधानसभा निवडणूक या मतदारसंघातून भाजपचे उमेदवार म्हणून लढवली होती, ते <clears throat> Kailas Shinde हे पण उमेदवारीसाठी इच्छुक आहेत आणि त्यांच्याबरोबर आणखी दोघं तिघं भाजपचे पण इच्छुक आहेत. त्यामुळं महाविकास आघाडी आणि महायुती पुढं उमेदवारी कोणत्या पक्षाला आणि कोणाला द्यायची हा प्रश्न असणार आहे. आणि शक्यतो माझ्या अंदाजानुसार या मतदारसंघात शिवसेना विरुद्ध शिवसेना अशीच लढत होणार आहे. आणि मग इकडं शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षात पूर्वीचे निष्ठावान आणि नवीन पक्षात प्रवेश केलेले उमेदवारी मागणारे उमेदवार असा थोडाफार कलह होईल. पण शेवटी पक्षश्रेष्ठी काय निर्णय घेतील त्यावर दोन्ही बाजूकडून कोण उमेदवार असतील याचा निर्णय होईल. आज तुर्तास एवढंच. धन्यवाद.